लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा शहराजवळील पर्यायी रस्त्याची दुरावस्था, रेल्वे उड्डाणपुलाच्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची प्रवाशांची मागणी. परभणीच्या पूर्णा शहराजवळील पूर्णा नांदेडला जाण्यासाठी मुख्य रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. पूर्णा शहराजवळ मागील चार ते पाच वर्षापासून महारेलच्या रेल्वे उड्डाणपुलाचं काम चालू आहे. परंतु रेल्वे उड्डाणपुलाच्या कंत्राटदारांनी पर्यायी रस्त्याचे काम दोन ते तीन वेळेस केले, परंतु रस्त्याचे काम निकृष्ट व बोगस दर्जाचे केल्यामुळे रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून रस्त्यामधील स्टील बाहेर पडला आहे. यामुळे वाहनधारकांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पूर्णा नांदेड हा रस्ता तालुक्यातील अनेक गावाला जोडणारा असून या रस्त्यावरून मोठे अवजड वाहने जातात. तसेच या रस्त्यावर शाळकरी विद्यार्थ्यांची वाहनेही मोठ्या प्रमाणात जात असतात. परंतु हा पर्यायी रस्ता रेल्वे उड्डाण पुलाच्या कंत्राटदाराकडे रस्त्याचे काम करायचे असताना सुद्धा रस्त्याचे काम मात्र थातुरमातुर पद्धतीने कंत्राटदाराने केल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे बरेच लहान मोठे अपघात होत असून काही अपघातांमध्ये प्रवाशांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. सदरील रस्त्याची मोठी बिकट अवस्था झाली आहे. रस्त्यावरून वाहतूक करत असताना वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात धुळीसह खड्डे चुकवत आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असताना कंत्राटदाराकडून कुठलीही व्यवस्था करण्यात येत नाही. याकडे महारेलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं प्रवाशातून बोललं जाते. पूर्णा शहराजवळ बळीराजा साखर कारखाना असून या कारखान्यात परिसरातील असंख्य शेतकरी आपल्या शेतातील ऊस ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करत आहेत. परंतु हा रस्ता खड्डेमय झाल्यामुळे वाहने जागेवरच चाके गोल फिरत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना जेसीबीच्या सहाय्याने वाहने ढकलावी लागत आहेत. सदरील रस्त्याचे काम दोन तीन वेळेस करण्यात आलं, परंतु रस्त्याचे काम निकृष्ट बोगस दर्जाचे झाल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे झाले आहेत. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परभणीचे जिल्हाधिकारी यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावं, तसेच सदरील रेल्वे उड्डाणपुलाच्या कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.